श्री स्वामी समर्थ.
ताई, आपल्याला नाव सांगायचं आहे.
मी वर्षा काटकर.
हो, कुठून बोलता?
नेरूळ, नवी मुंबई.
ठीक आहे, ठीक आहे ताई. आपल्याला अनुभव शेअर करायचा आहे. काय अनुभव आला ताई?
मला असाच एकांकडून नंबर माझ्या ओळखीच्यांकडून मिळाला आणि मग मी दादांना कॉन्टॅक्ट केला.
हां. बर.
तर दादांनी माझ्या मुलीच्या लग्नाबद्दल मी दादांना विचारलं होतं. माझ्या मुलीचं लग्न ठरत नव्हतं, ती CA झालेली आहे.
हं, हं. हं. हं, हं.
तर त्याच्यासाठी मी दादांना फोन केला होता. तर दादांनी मला सेवा सांगितली की रोज शंकराला दही आणि साखरेचा हे करायचं, लेपन करायचं, तो एक सेवा सांगितली होती.
बर, बर. हो. हं. हं.
आणि 7 वेळा गुरुचरित्राचं पारायण करायचं.
7 वेळा पारायण करायचं.
हां.
हं.
आणि हे रोज गाईला कणकेच्या गोळ्यात गूळ आणि मध घालून ते गाईला खाऊ घालायचं.
बर, बर.
आणि एक देवीचा मंत्र दिला होता, तो 11 वेळा करायला सांगितला होता.
रोज करायचा तुम्ही, कोण मुली करायचा?
हां, मुलीला करायला सांगितला होता.
बरं, बरं. हां. आणि आणखीन काही सेवा दिली होती ताई?
आणखीन काही सेवा नव्हती दिली, एवढीच दिली सेवा.
किती दिवस केला तुम्ही ही सेवा?
मी सेवा ना तुम्हाला सांगते, मी पहिले एकच पारायण केलं.
छान. हां.
मी पारायण जुलैमध्ये चालू केलं आणि सांगते तुम्हाला 19 जुलैला तिला लगेचच, 19 नाही 12 जुलैला लगेचच तिला स्थळ आलं आणि त्यांच्याकडून होकार पण आला लगेच.
हं. बर. छान, छान.
हां, म्हणजे एकाच पारायणात मला अनुभव आला.
आणि बर. दुसरं पारायण चालू केला नाही ताई?
आणि ते काय केलंच नाही मी. 23 जुलैला लगेचच लग्न.
मग ते पारायण केलं की नाही ताई?
हा
आता पारायण करणारच नाही तुम्ही?
नाही करणार आहे का ते 7 कंप्लीट करणार मी पारायण.
बर. हो, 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 हो.
हो, मी नाही अर्धवट नाही, आता 4-3 झाली आहेत माझी, अजून 4 बाकी आहे.
हे हां, हां. किती दिवस झाले ते दादांच्याकडून सेवा घेऊन?
दादांच्याकडून मी जून मध्ये सेवा घेतली बघा, 15-16 जूनच्या आसपास.
बर, बर, बर. चांगला अनुभव आला बरं, मला सांगा, पत्रिकेत काय दोष होता?
आणि त्याच्यानंतर त्याची शुक्राची दशा चालू होती तिची.
बर. त्यासाठी सेवा घेतली होती तुम्ही.
त्यासाठी सेवा घेतली होती.
छान, चांगला अनुभव आला ताई तुम्हाला. आम्ही तुमचा अनुभव शेअर करतो.
खूप छान अनुभव आला मला.
खूप खूप छान आहे ताई. हा पत्रिकेचा अनुभव पहिल्यांदाच आम्ही शेअर करतोय, लक्षात घ्या.
हा हा हा.
हो, हो. आणि आता लग्न वगैरे काय झालं?
लग्न नाही, साखरपुडा झाला तिचा आता मागच्या रविवारी.
छान, छान. हो, हो, हो. छान, किती छान ताई.
हो हो हो.
अनुभव पण शेअर केला. इतर महिला शेतकऱ्यांना काय सांगाल ताई तुम्ही?
दादांचा खूप चांगला अनुभव आलेला आहे मला.
हं.
आणि ज्यांना हवी असेल दादांकडून मदत त्यांनी दादांकडून सल्ला घ्यावा असं मला वाटतं.
हं. हं, हं, हं.
हम्म.
छान छान ताई, आम्ही तुमचा अनुभव शेअर करू.
नाही, मला खरंच एका ह्याच्यातच अनुभव आला. म्हणजे एकच पारायणमध्ये.
हो हो, नाही पहिल्याच पारायणात तुम्हाला अनुभव आला म्हणजे खरंच दादांच्या शब्दामध्ये आणि
हा, शब्दामध्ये ताकद आहे दादांच्या.
हो हो ताई, तुम्ही लगेच अनुभव पण शेअर केला आलेल्या.
हो.
धन्यवाद ताई.
हा.
श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ.